नमस्कार शेतकरी मित्रांनो, ativrasti anudan दोन हजार पंचवीस. आता याच्यामध्ये जे शेतकरी उर्वरित आहेत किंवा जे शेतकरी मयत झालेले आहेत किंवा काही शेतकऱ्यांचा सामायिक खातेदार आहेत, तर या सर्व शेतकऱ्यांना नेमके खात्यामध्ये पैसे कसे मिळवायचे याची सविस्तरशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. कारण की मोठ्या प्रमाणामध्ये हे अनुदानाचे पैसे बँकेमध्ये जमा आहेत, परंतु शेतकऱ्यांनी योग्य माहिती न दिल्यामुळं ते त्या लाभार्थ्यांना मिळत नसतात. तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे पैसे कसे मिळवायचे हीच माहिती आपण बघणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारच्या राज्य शासनाच्या माध्यमातून येणाऱ्या नवीन योजना असतील किंवा कोणत्या योजनेचे पैसे असतील तर यांची सविस्तर अशी माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून सांगण्याचे प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, आता आपण व्हिडिओच्या माध्यमातून जे शेतकरी मयत आहेत तर त्यांचे पैसे कसे मिळवायचे बघूयात. तर मित्रांनो, आता आपण पाहिलेच असेल मोठ्या प्रमाणामध्ये काही शेतकरी मयत आहेत, त्यांचे जे काय वारसदार आहेत तर हे पैसे त्यांना मिळू शकतात. पण याची प्रोसेस काय, याची प्रोसेस अत्यंत सोपी आहे. ज्यावेळेस जो काय तलाठी अधिकारी तुमच्या व्हीके नंबरची यादी तयार करत असतो तर त्या ठिकाणी तुम्हाला त्या तलाट्याला जो व्यक्ती मयत झालेला आहे त्यांचा आधार कार्ड, त्यांचा मृत्यूचा दाखला आणि तुम्हाला एक संमतीपत्राचा बॉन्ड म्हणून हा तलाट्याकडे जमा करायचा आहे. आणि हा जमा केल्याच्या नंतर त्यांना सांगायचं आहे की हा हे अनुदान मयत व्यक्तीचं यांच्या नावाने घ्यायचं आहे. आता जर मयत व्यक्तीचं अनुदान जर एखाद्या त्यांच्या पत्नीच्या नावाने घ्यायचं असेल तर तुम्हाला फक्त त्यांचं आधार कार्डच लागणार आहे, त्याला बॉन्ड वगैरे काही लागणार नाही. इतर कोणत्याही प्रकारचा खर्च त्या ठिकाणी तुम्ही करू नका, फक्त त्यांच्या आधार कार्डावरती हे पैसे टाकले जाणार आहेत. त्याच्यामुळे जे काय मयत झालेले शेतकरी आहेत त्यांचे जे काय वारसदार असतील तर वारसदारांच्या नावाने, अर्थातच एक व्यक्ती वारलेला आहे आणि त्याला जर दोन मुले असतील आणि जर एका मुलाच्या नावाने जर पैसे टाकायचे असेल फक्त त्या ठिकाणी तुम्हाला तो बॉन्ड द्यावा लागणार आहे. याची सुद्धा सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. आणि हे नाव दिल्याच्या नंतर जो काही मयत व्यक्तीचे वारसदार असतील तर त्या वारसाच्या नावानं हे पैसे पडणार आहेत. आता शेतकऱ्यांना प्रश्न पडला असेल की हे नेमके पैसे वारसाच्या नावाने किती पडणार आहेत आणि कसे पडणार आहेत. तर मित्रांनो, जसं राज्य शासनाच्या माध्यमातून अर्थसहाय्य बी बियाण्याला जे काय रबीचं असेल ते दहा हजार रुपये अनुदान आणि जे काय हेक्टरी सतरा हजार पाचशे आणि एका जी आर मध्ये हेक्टरी आठ हजार पाचशे हे सर्व अनुदान सुद्धा त्या मयत व्यक्तीच्या वारसांच्या नावानं पडणार आहे. याची सुद्धा सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. आता दुसरा प्रश्न म्हणजे काही शेतकरी सामायिक खातेदार आहेत तर त्यांनी काय करायचं. तर मित्रांनो, अशा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचा अडचण येतं की ज्यांचं क्षेत्र सामायिक आहे परंतु अद्याप देखील त्यांच्या खात्यावर हे अनुदानाचे पैसे मिळाले नाही किंवा त्या व्यक्ती जर एखादा वैयक्तिक खाता असेल त्यांच्या खाते पैसे मिळाले परंतु सामायिकचे पैसे मिळाले नाही, तर अशा सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं. तर मित्रांनो, ज्या व्यक्ती सामायिक खातेदार आहेत, सपोज एखादा गट आहे आणि त्या गटामध्ये चार व्यक्ती आहेत आणि चार व्यक्तीपैकी जर तुम्हाला एखाद्याच्या नावाचे पैसे घ्यायचे असेल तर या ठिकाणी सुद्धा तुम्हाला हीच प्रोसेस करायची आहे. तलाट्याकडे पूर्ण व्यक्तींचे आधार कार्ड आणि एक संमती पत्राचा बॉन्ड द्यायचा आहे आणि ज्यांच्या नावानं पैसे टाकायचे आहेत त्या व्यक्तीचं आधार कार्ड आणि बँकेचं पासबुक हे तलाट्याकडे जमा करायचं आहे आणि हे त्यांच्याकडे जमा केल्याच्या नंतर अवघ्या पाच ते दहा दिवसामध्ये त्यांच्या माध्यमातून तुम्हाला व्हीके नंबर दिला जातो आणि व्हीके नंबरच्या सहाय्याने हे तुमच्या खात्यावर पैसे पडणार आहेत. हे सुद्धा पैसे तेवढेच पडणार आहेत, जसं की अर्थसहाय्य, रबी बियाणे अनुदान आणि ativrasti anudan हे दोन्ही पैसे एकत्र त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर मित्रांनो, ही होती अतिशय महत्त्वाची माहिती, जे की मयत व्यक्ती असतील किंवा सामायिक खातेदार असतील तर त्यांचे पैसे हे त्या शेतकऱ्यांच्या नावानं कसे घ्यायचे ही सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केलेत. व्हिडिओ कसा वाटला आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय अडचणी असेल तर आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.